अमित देशमुख साहेब, कदम साहेब, तुम्ही दोन फार हुशार माणसं ह्या सभागृहात आहेत, काँग्रेस पक्षाचे सन्माननीय सदस्य. भारती विद्यापीठाचं सगळं करून ठेवलं पतंगरावनी, त्याच्यावर तू नुसतं ऐकतोय. तू काय केलंय? तू फक्त ते टिकाव म्हणजे झालं. आणि टिकवण्याकरता जयंतरावांचा सल्ला घे, कुठं काही कमी. या निमित्तानं एकच सांगतो की जयंतराव ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस राज्याचं स्थूल उत्पन्न साडेआठ लाख कोटी होतं, होतं एक लाख एक्क्याऐंशी हजार कोटी. हे उत्पन्न आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, सहा पटीनं त्या ठिकाणी वाढलंय, सहा पटीनं म्हणजे ते झालं एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार कोटी. म्हणजे जयंतराव ते समजा अठरा अठरा पंचे नव्वद, अठरा सक अष्टोदर्शे, म्हणजे दहा लाख ऐंशी हजार कोटी कर्ज काढलं पाहिजे, तिथं आम्ही फक्त नऊ लाख कोटी काढले. म्हणजे तुमच्यापेक्षाही चांगलं आहे हो का? नाही ते देतो, तुम्हालाही देतो, हेही देतो आणि बाकीचंही बोलतो. नाही नाही, हे हे क्लिअर आहे मला राज्यात. तुम्हाला तुम्ही अमित देशमुख साहेब, कदम साहेब, तुम्ही दोन फार हुशार माणसं ह्या सभागृहात आहेत, काँग्रेस पक्षाचे सन्माननीय सदस्य. आणि अध्यक्ष महोदय, नाही ऐकतोय, भारता भारती विद्यापीठाचं सगळं करून ठेवलं, त्याच्यावर तू नुसतं ऐकतोय. तू काय केलंय? तू फक्त ते टिकाव म्हणजे झालं. आणि टिकवण्याकरता जयंतरावांचा सल्ला घे, कुठं काही कमी झालं तर. ते वाढवलेलं अजून मला दाखवलं नाही. या सभागृहाच्या माध्यमातून मी राज्याला सांगू इच्छितो, अध्यक्ष महोदय, ज्याला कोणाला पुढं जायचंय त्यांना काही प्रमाणामध्ये कर्ज काढण्याचं धाडस दाखवावंच लागतं. शिलकीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये काही जण धंदा करत होते, आताच्या काळामध्ये कुठलेही राज्य घ्या, कुठलेही देश घ्या, हे त्या प्रमाणात जर कमी व्याजाने तुम्ही एक टक्के तीन टक्के व्याजाने तुम्हाला कर्ज जर मिळालं आणि त्याच्यातनं तुम्ही प्रकल्प उभा केला आणि तो प्रकल्प समजा एक लाख कोटीचा आणि पाच वर्षांनी तुमच्याकडे ते पैसे येणार होते, अ पाच वर्षांनी तो प्रकल्प जातो दोन लाख कोटी. मग आता एक लाख कोटी रुपये, आता अटल सेतू पंतप्रधानांनीच भूमिपूजन केलं, पंतप्रधानांनीच उद्घाटन. आज हा प्रकल्प इथून पुढे करायचा म्हटलं तर किती लाख कोटी गेला असता. अध्यक्ष महोदय, केव्हा आज झाला, काही लोकांनी त्यावेळेस विरोध केला होता, आम्ही पण त्या विरोधामध्ये होतो. आम्हाला नाही नाही आपल्याला विरोध करायचा आहे. मी, जयंतराव, आम्ही सगळेजण संभाजीनगरला त्या सभागृहात होतो, काही काही सातबारा वगैरे आणले होते. जेव्हा या महाराजांनी देवेंद्र फडणवीस चार पटीचं पाच पट केलं, सगळे आमच्याकडनं निघून तिकडे गेले आणि पैसे घेऊन मोकळे झाले. ती पीठाचं होणार आहे.
विरोध करू नका. विकास म्हटलं तर हवेमध्ये विमानतळ होत नाही, विकास करायचं म्हटलं तर हवेतनं रस्ते होत नाही, विकास करायचं म्हटलं तर हवेत शहरं होत नाही. हे आपल्याला जमिनीवरच करावं लागतं, काही बाबतीत पाण्यावर करावं लागतं, ज्याचा उल्लेख मी आत्ता केला. त्याच्यामुळं एक आपण जरी असलो तरी विरोधाला विरोध करण्याची भूमिका सोडून द्या. विकास बाबतीमध्ये हातात हात घाला, त्या ठिकाणी कुठं आमचं चुकत असेल तर आम्हाला दाखवा, आम्ही चूक दुरुस्त करू. मी नेहमी अध्यक्ष महोदय, जो काम करतो ना तो चुकतो, जो कामच करत नाही तो चुकल का करत नाही कसं चुकल कसा? आता कामच केलं नाही तर चुकायचा प्रश्न आलाच नाही ना. म्हणजे मी कोणाचं बोललो नाही, मी.